शहरात वाहतूक नियमाचे पालन न केल्याने दिवसेंदिवस अपघातात मोठी वाढ होत आहे. गेल्या वर्षानंतर रस्त्यावरील अपघातांच्या संख्येत वाढ झाली आहे. नागरिकांनी वाहतूक नियमांचे पालन करून उद्दिष्ट ठेवून शहर वाहतूक पोलीस विभागाने वाहतूक नियमाचा रथ मार्गस्थ केला. या रथाचे उद्घाटन बुधवारी पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांनी केले. विरुद्ध रस्त्याने कोणीही वाहन चालवू नये याकरिता वाहतूक विभागाने शिवाजी महाविद्यालयासमोर बॅरिकेड्सच्या रांगा लावल्या. हा परिसर शिक्षण क्षेत्राचे केंद्र असल्याने दिवसभर विद्यार्थ्यांची मोठी वर्दळ असते. या रस्त्यावर इरविन चौकाकडे जाणारा उड्डाणपूल लागतो, तर खालील रस्त्याने गाडगेनगर इरविन चौक रस्ता आहे. उड्डाणपुलावरून उतार असल्यामुळे अनेक वाहन चालकांचे नियंत्रण सुटते. जिल्हा स्टेडियम समोर त्यामुळे मोठे अपघात झाले. बॅरिकेड्स लावल्यानंतर सुद्धा अनेक सुज्ञ महाशय बॅरिकेड्सच्या आतूनच विरुद्ध दिशेने जातात. हा प्रयोग केल्याने खरोखरच जीवघेणा ठरू शकतो, असेच दृश्य आमच्या विदर्भ न्यूजच्या कॅमेऱ्यात कैद झाले. आता हेच दृश्य बघा. गाडगेनगर उड्डाणपुलाखाली उतरताना मोठा उतार लागतो आणि त्याच बाजूने बॅरिकेड्सच्या काहीच जागेतून कसरत करून एका छोट्याशा बाळाला घेऊन महिला दिसत आहे. तर छोट्याशा जागेतून महाविद्यालयातून युवतीसुद्धा दुचाकी विरुद्ध दिशेने काढत आहे. शॉर्टकट मार्गाचा अवलंब केल्याने या ठिकाणी मोठा अपघातही घडू शकतो, याचा या महाशयांना विसर पडलेला दिसून येत आहे. या ठिकाणी लांब ठेवण्यात आलेल्या बॅरिकेड्सचा सुद्धा जिल्हा स्टेडियम संकुल व्यापाऱ्यांना मोठा अडथळा ठरत आहे. या महाविद्यालयासमोर बॅरिकेड्स असेच राहिले तर काही दिवसात मोठा अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या ठिकाणावरून बॅरिकेड्स काढून दुसरा पर्याय काढावा असा सूर काही विद्यार्थी तर व्यापाऱ्यांमधून निघत आहे. अजय शृंगारेसह राहुल टेकाडे, Vidarbha News, Amravati.